नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, गेल्या 2 महिन्यापासून एक नाव चर्चेत आहे मीडियामध्ये, टीव्हीवर आपण त्यांना सतत पाहतोय आणि त्यांच्यातील आदर हा खूप हाय लेवलला गेला होता आणि त्या व्यक्तीचं नाव आहे सुरेश धस. परंतु आता ते विकले गेलेत आणि त्यांची ही पैशाची डील झालेली आहे. तर हे नेमकं झालंय काय आणि याच्याबद्दलची नेमकी काय माहिती आहे, हे प्रश्न उपस्थित का होत आहेत, हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर सुरुवातीला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच वेगवेगळे माहितीपूर्ण व्हिडिओज आपल्या चॅनलवर येत राहत असतात. मित्रांनो, आपल्याला माहित आहे बीडचे मसाजोगचे सरपंच santosh deshmukh यांची ज्यावेळेस पासून हत्या झाली ना, त्यावेळेस पासून एक महाराष्ट्रातील वातावरण ढवळून निघालं होतं आणि आपले आमदार, आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी सत्तेमध्ये असताना, याचंच कौतुक होतं की सत्तेमध्ये असताना आणि सत्तेमध्ये युतीमध्ये असताना जे काही रान उठवलं होतं, म्हणजे धनंजय मुंडे यांच्या विरोधात असो किंवा वाल्मिक कराड यांच्या विरोधात असो, ते विरोधकात सुद्धा नाही आहेत, ते सत्तेमध्ये आहेत, तरी सुद्धा हे बोलले होते, बरेच प्रश्न मांडले होते. परंतु आता तेच सुरेश धस हे विकले गेलेत असं कळत आहे. याचं कारण म्हणजे त्यांचे येणारे आता वक्तव्य आणि येणारी नवीन नवीन माहिती. कारण आपण विचार करा, मुख्यमंत्र्यांची आष्टीमध्ये सभा होते आणि आपले देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री हे प्रत्येक प्रकरण कुठवर लांबवायचं, कुठवर खेचायचं आणि ते प्रकरण केव्हा बंद करायचं, त्या प्रकरणावर आपला स्वतःची पकड कशी मजबूत करायची, हे देवेंद्र फडणवीस म्हणजे आपले राज्याचे मुख्यमंत्री यांना बरोबर माहिती आहे. ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस आष्टीमध्ये येतात, सुरेश धस यांच्या मतदारसंघामध्ये येतात आणि सुरेश धसांच्या स्टेजवर मुख्यमंत्री भाषण करतात, पंकजा एकत्र येतात, पंकजा आणि सुरेश धस हे दोघं एकमेकांचे सत्कार करताना आपण फोटो पाहिले, जे की इतके दिवस ते विरोधात बोलत होते. सुरेश धस त्यांच्याकडे बघायला देखील तयार नव्हते, त्या स्टेजवर सुद्धा आपण पाहिलं. आणि आता ते देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस पासून येऊन गेलेत त्यावेळेस पासून सुरेश धस यांची लँग्वेज म्हणजे भाषा ही कशा प्रकारे बदलली आहे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो.
कारण परभणी जिल्ह्यामधील एक वंचित मुलगा पोलीस स्टेशनमध्ये मारला जातोय. पोलिसांनी मारला असं त्याच्या आईचा, त्याच्या भावाचा, त्या कुटुंबाचा आरोप आहे. ते कुटुंब हे वंचित आहे, संविधानासाठी लढा हा तो मुलगा देत होता. परभणीमध्ये एक छोटंसं गाव आहे आणि त्या गावामध्ये हे कुटुंब राहत होतं आणि हा मुलगा संविधानासाठी मोर्चे करायचा, आंदोलनामध्ये जायचा आणि त्या मुलाला पोलिसांनी उचललं आणि जेलमध्ये नेऊन त्याला संपवलं. अशा प्रकारचा धक्कादायक आरोप हा त्याच्या घरच्यांनी म्हणजे त्याच्या कुटुंबाने केला होता. आणि त्याच्या कुटुंबाची मागणी, संतोष देशमुख प्रकरणाची मागणी ही समांतर होती की त्यांना न्याय पाहिजे होता. परंतु आपल्या देवेंद्र फडणवीस सरकारनं किंवा आता मुख्यमंत्री आहेत म्हणून त्यांचं नाव घेणं योग्य आहे, त्या सरकारनं कुठलाही निर्णय किंवा कुठलाही न्याय देण्याचा प्रयत्न या दोघांना सुद्धा अजून 2 महिने उलटून गेले तरी सुद्धा झालेला नाही मित्रांनो. आणि सुरेश धस तिथं जात आहेत, त्या कुटुंबियाची भेट घेत आहेत आणि पोलिसांना, जे पोलीस होते म्हणजे त्या मुलाला उचललं, जेलमध्ये टाकलं आणि तो मुलगा मेला, तो मरण पावला. आणि त्यांच्या घरच्याचा आरोप असा होता, त्या मुलाला पोलिसांनी मारलं पोलीस स्टेशनमध्ये आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये मारलेल्या पोलिसांना मोठ्या मनानं माफ करा अशा प्रकारचं वक्तव्य सुरेश धस यांनी केलं. म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं येणं आणि सुरेश धसांची भाषा बदलणं याच्यामध्ये कुठेतरी काहीतरी काळंबेरं दिसते. कारण ज्यावेळेसपासून देवेंद्र फडणवीस आष्टीमध्ये येऊन गेले ना, त्यावेळेसपासून सुरेश धस आपल्याला पाहायला मिळतात कुठेही ऍक्टिव्ह नाही आहेत. संतोष देशमुख यांचे रोजचे अपडेट्स किंवा रोजची माहिती, वेगवेगळी माहिती सुरेश धस देत होते. लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी रोज पत्रकार परिषदा घेऊन सांगत होते. परंतु आता ते सरकारची भाषा बोलायला लागले आणि एक प्रश्न उचलला गेलेला आहे किंवा एक बोललं जाते की सुरेश धस यांची डील झाली आहे का, सुरेश धस विकले गेलेत का?
आणि असं जर असेल तर आपली न्यायव्यवस्था ही संतोष देशमुखांना आणि तो परभणीचा आपला वंचित मुलगा या दोघांना न्याय मिळेल का? हा प्रश्न आता जनतेपुढे पडायला लागलेला आहे. आणि जनतेतून आता बोललं जाते की सुरेश धस हे नेमकं विकले गेलेत काय? कारण ज्यावेळेस पासून देवेंद्र फडणवीस आले आणि त्यावेळेस पासून अखेर सुरेश धसांची भाषाच बदलून गेली. सुरेश धस नेमके गायब कुठं झाले आणि सरकारमध्ये होते इतके दिवस त्यांना माहित नव्हतं का? आता त्यांना जाणीव झाली का आपण की सरकारमध्ये आहोत म्हणून असे प्रकरण आपण उचलायला नाही पाहिजे आहेत, अशा प्रकरणावर आपण जास्त बोलायला नाही पाहिजे आहे का? देवेंद्र फडणवीस यांनी समज दिली आहे का? देवेंद्र फडणवीस यांनी हे प्रकरण बंद करायला सांगितलंय का? अशा बऱ्याचशा बातम्या किंवा अशा बऱ्याचशा लोकांकडून माहिती लोक सांगत आहेत, बोलत आहेत आणि हे बोलणं योग्य सुद्धा आहे. कारण वैभवी देशमुख म्हणजे संतोष देशमुख यांची मुलगी बोलताना म्हणाली की माझ्या वडिलांना म्हणजे संतोष देशमुखांना 3 तासात संपवलं आणि सुद्धा कुठलाही न्याय हा सरकार देऊ शकत नाहीये, आपली न्याय व्यवस्था त्या कुटुंबाला देऊ शकत नाहीये. म्हणजे आणि न्याय तर लांबच, परंतु त्यांना एक सायको किलर सापडत नाही ना तो CID ला सापडत आहे, ना आपली SIT ला सापडत आहे, ना पोलिसांना सापडत आहे. तो सायको किलर कोणालाच सापडत नाही. आरोपींचे व्हिडिओ ज्यावेळेस संतोष देशमुख यांची हत्या होते त्यावेळेसचे आता CCTV काल परवा दिवशी आले. म्हणजे आता CCTV बघून नेमकं करायचं काय यांना? ते पळालेले CCTV दाखवतात, त्याच्यामध्ये ब्लर केलेले असतात माणसं, म्हणजे ते खरे आहेत का खोटे हे सुद्धा माहिती नाही, परंतु ते CCTV दाखवतात आणि म्हणतात संतोष देशमुखांचे मारेकरी CCTV मध्ये कैद झाले होते. आता CCTV तुम्ही काढा लागले, पण कृष्णा आंधळे जो फरार आहे त्याचा CCTV तुमच्या हातात येत नाही. जसं जसं हे प्रकरण पुढे जाईल तसं तसं तुमच्या हातात CCTV यायला लागले. ते आपली न्याय व्यवस्था नेमकं करते काय? कारण 3 तासात ज्या माणसाला संपवलं, आज 2 महिने उलटून गेलेत, कुठलाही निर्णय किंवा कुठलाही न्याय त्या दोन्ही परिवारांना मिळालेला नाही. मित्रांनो, सुरेश धस यांच्याबद्दल तुमचं नेमकं काय म्हणणं आहे आणि सुरेश धस खरंच विकले जाऊ शकतात का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.